नमस्कार, स्पेशल रेसिपी सविता लबडे. आज तुमचं सर्वांचं माझ्या किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला ओल्या वाटाण्याचा कटलेट बनवायचा आहे. तर आता मार्केटमध्ये खूप सारे वाटाणे भेटतात आहे. नेहमी नेहमी वाटाण्याची भाजी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, म्हणून आज काहीतरी नवीन वेगळं असं सकाळच्या नाश्त्यासाठी गरम गरम मी वाटाणा कटलेट बनवणार आहे. तर चला आपल्या किचनमध्ये आपण काय काय साहित्य बघणार आहे. तर आज आपण वाटाणा कटलेट बनवणार आहे. तर आता सध्या मार्केटमध्ये आपल्याकडं खूप वाटाणा मिळतो, तेव्हा मी इथं ताजा वाटाणा घेतलेला आहे एक वाटी. त्यासाठी आलं लसूण आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत पेस्ट करून, कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे, भाजणीचं पीठ, बेसन पीठ आणि कोथिंबीर. आणि त्यासाठी आपल्याला दालचिनी आणि लवंग घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. तर आता सर्वप्रथम वाटाणा आपल्याला गरम करू. तर इथे आपली कढई गरम झालेली आहे. हा वाटाणा थोडासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. थोडासा गरम करून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला गरम नाही करायचा. फक्त असे थोडे थोडे डाग पडायला लागले का आपण काढून घ्यायचा आहे. हे बघा, थोडेसे गरम झालेले आहे, याच्यातून वाफ निघायला लागले. आता आपण हे काढून घेणार आहे. त्याला 1-2 मिनिट आपण थंड करून घ्यायचे. मधून आता थोडंसं बारीक करून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करायचं. ओबड धोबड चालू बंद चालू बंद करून आपल्याला बारीक करून घ्यायचंय. त्यामध्येच आपल्याला हे दालचिनी आणि लवंग बारीक करून घ्यायचे. हे बघा, असं आपण बारीक करून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं बी नाही, फक्त आपले हे वाटाणे जे फुटले पाहिजे असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला हे पीठ मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि हे मी मिक्स धान्याचं भाजणी बनवली होती, ते भाजणीचं एक वाटी पीठ आहे. कांदा एक वाटी, हा पण एकच कांदा आहे. आणि आलं लसूणची पेस्ट हे 2 चमचे आहेत. 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, कोथिंबीर, आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्र करून आपल्याला याचे बॉल बनवायचे आहेत. आणि कटलेट बनवायचे एकदम सोपे आहेत. वाटाण्याची भाजी रोज रोज खाऊन कंटाळा आला असेल तर कटलेट बनवा आणि मस्त खा.
थोडासा हिंग. आता हे सर्व आपल्याला हे बघा, हे आता मिक्स झालेलं आहे. आपण आता याचे मस्त कटलेट बनवणार आहे. थोडासा तेलाचा हात लावून आपण असे कटलेट बनवून घ्यायचे. सर्व एकदम बनवून ठेवायचे, झटपट असे तळून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता, लहान मोठे. थोडेसे पातळ ठेवायचे म्हणजे पटकन कुरकुरीत होतात, असे तळले जातात. हे बघा, असे मी बनवून घेतलेले आहेत कटलेट. आता आपण हे तळून घेणार आहे. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे एक एक करून सोडून घ्यायचे आणि एका साईडने पूर्ण तळल्याशिवाय पलटी करायची नाही. जेव्हा ही कढई सोडेल तेव्हा आपण याला पलटी करायची. आता यामध्ये आपले जेवढे बसतील तेवढे आपण तळून घेणार आहे. राहिलेले आपण नंतर तळूया. हे बघा, पूर्ण खालची एक साईड तळून झालेली आहे. आता आपण याला पलटी करून घेणार आहे. जेव्हा ऑटोमॅटिक कढई सोडली का समजायचं आपली एक साईड चांगली खमंग अशी तळली गेलेली आहे. हे बघा, हे बघा, दोन्ही साईडने असे छान तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहे आणि काढताना टिश्यू पेपर किंवा सुती काढून घेतलं तर म्हणजे तेल जास्त राहणार नाही. आता हे राहिलेले आपण दुसरी बॅच तयार तळून घेणार आहे. हे बघा, राहिलेली बॅच सुद्धा मी तळून घेतलेली आहे. आता ही सुद्धा झालेली आहे, मी काढून घेते. हे बघा, आपले वाटाणा कटलेट तयार झालेला आहे. मी माझ्या पद्धतीने बनवलेला आहे. शिवाय मी भाजणीचं पीठ वापर केलेला आहे. भाजणीच्या पिठामध्ये तुम्हाला मी मागे एकदा व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही कशी मी भाजणी बनवलेली आहे. सर्व कडधान्य ओवा, पांढरे तीळ, जिरं आणि अख्खे धने हे सर्व वापरून मी भाजणी बनवलेली आहे. ते भाजणीचं पीठ मी यामध्ये वापरलेलं आहे. तर त्यासाठी खूपच छान असे खमंग आपले हे कटलेट लागणार आहे. तर मी बघा माझ्या पद्धतीने बनवलेले आहे. तुम्हीसुद्धा असे करून बघा आणि खाऊन बघा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि माझे व्हिडिओ जर नसन पाहिले तर तुम्ही नक्की आवर्जून बघा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला आणि मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करत चला. अशा चमचमीत रेसिपी पाहायच्या असेल किंवा खायच्या असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला माझे व्हिडिओ दिसत जातील. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.